हाय फ्रेंड्स, तर खूप दिवस झाले व्हिडिओ बनवले नव्हते. याचं कारण असं होतं की भरपूर प्रॉब्लेम्स आले होते माझ्या लाईफमध्ये. खूप म्हणजे खूप रडली वगैरे. रक्षाबंधनला सुद्धा मी खूप रडले. ना भाऊ ना ना कोणी नाही, मला अनाथ आहे मी, ना आई नाही, ना काय बोलू नाही शकत. सतत दुःखी, सतत दुःखी होते मी. मला ना व्हिडिओ ना बनवायची पण इच्छा नव्हती यार tensionमध्ये. पण मी म्हटलं जाऊ दे आता व्हिडिओ बनवायचं. का मी व्हिडिओ बनवते त्याचं कारण आहे की मला आहे ना, जर मी व्हिडिओ नाही बनवले तर माझं घर कसं चालणार, माझ्या मुलाला कसं सांभाळणार मी. तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, मला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर माझ्या लाईफमध्ये भरपूर भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, तर खरं तुम्हाला जर घ्यायची इच्छा असेल ना जाणून की माझ्या लाईफमध्ये जेवढे जेवढे काय प्रॉब्लेम्स आहेत प्लीज, तर यांना नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर माझ्या पाठीमागे मला कोणाचा आधार नाही आहे, कोणच नाही आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर लोकांना वाटते की sanika असंच व्हिडिओ बनवते, असं काही नाही आहे. आज माझी मजबुरी आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते. तर नक्की नक्की आपल्या चॅनलला नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईबर करा, शेअर करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरेस्टेड असेल तर नक्की व्हिडिओ मी माझी जे काय लाईफमध्ये घडलं ना मी ते नक्की नक्की सांगेल की खूप रडले, खूप प्रॉब्लेम्स आहे की माझे. तर बाय.